काय रे, आज कुणाच्या इथे जायचं आहे नाचाय?
माझ्या इथेच या रात्री.
हॅलो.
हॅलो.
संध्याकाळी सात वाजता आपली मीटिंग आहे आणि आपलं प्रेझेंटेशन तेवढं रेडी ठेव आणि मीटिंग वेळेवर अटेंड कर.
आपण सर, सात वाजता तर आमच्या इथे आरती आहे गणपतीची.
तू एक काम कर, जॉब सोड आणि गावाला आरत्याच करत बस.
ठीक आहे, तुझा जॉब पण गेला खड्ड्यात आणि तू पण गेला खड्ड्यात. इथे चार दिवस गणपतीची सुट्टी भेटली, तिच्यात पण आम्ही तुझे कॉ- काम करत बसू. दहा दहा मिनिटांनी तुझे कॉल, कॉन्फरन्स आहे, हे आहे, ते आहे. मग आम्ही गणपती साजरा करायला आलो का तुझ्या मीटिंग साजरा करायला? ठेव फोन.
काय रे भाऊ, काय झालं?
अरे, चार दिवस गावाला आहे, ते पण यांची किरकिर ऑफिसवाल्यांची. भेंडी मीटिंग आहे, हे आहे, कॉन्फरन्स आहे, हे आहे. भेंडी गा- का- गावाला सुट्टीला आलोय की भेंडी यांचा वर्क फ्रॉम होम करायला आलोय, ते पण नाही कळत.
काय र, तुला कसला वर्क फ्रॉम आला? बा झावलास, तू तर खलाटीत पडलेला असतो दिवसभर.
बा झावलंस, तू तर खलाटीत पडलेला असतो दिवसभर.
आई झोली, हा मग मोबाईल कुणाचा आहे?
अरे मेलास रांडच्या, माझा फोन आहे का? जॉब घालवलीस माझी तू. बॉस फोन पण नाही उचलत. मेलास घेऊ बा झवलीस तिकडं.